विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy, RMO, receptionist, nursing, ward boy and ward मावशी.
पूर्वीच्या काळी दळणवळणाची साधने आपल्याकडे नव्हती. कल्याण पूर्वेला राहत असताना जवळजवळ 11 वर्ष सापाड या गावी पायी चालत जाऊन त्यांनी ज्ञानदानाचं कार्य केलं आणि त्यानंतर महापालिका क्षेत्रामध्ये 1992 साली या आपल्या तिसाई मंदिराजवळ जी तिसगाव शाळा होती, या ठिकाणी त्यांना पदोन्नतीने त्या त्या ठिकाणी आल्या. मुख्याध्यापिका, केंद्र प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं आणि या कालावधीमध्ये आपल्या या तिसगाव परिसरामध्ये गुणवान, कर्तृत्ववान, समाजाचं दायित्व राखणाऱ्या अशा व्यक्तिमत्व निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्या व्यक्तींमध्येच आपल्या मंडळाचे संस्थापक महेशदादा गायकवाड यांच्याही त्या शिक्षिका आहेत. अशा सेवानिवृत्त केंद्र प्रमुख, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका माननीय सौ शोभा सदाशिव कोठेकर मॅडम यांना या ठिकाणी आपण सन्मानित करत आहोत. मी त्यांना सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आमंत्रित करतो. आपल्या शिष्याच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. म्हणजे सौ मीना मित्र मॅडम, त्याचबरोबर
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. सत्कार होईपर्यंत टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. ते उल्लेखनीय कामगिरी त्यांची आपल्या कल्याण पूर्वकरिता आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. सत्कार संपेपर्यंत टाळ्या वाजल्या पाहिजे.
सन्माननीय अध्यक्ष तसेच प्रमुख अतिथी आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच उपस्थित असलेले सर्व बांधव भगिनी यांना पुन्हा नमस्कार करते. काय बोलावं, मला इतका आनंद झाला आणि महेशच्या हातून मला हा सत्कार मिळतोय. हा सत्कार माझ्या नसून या माझ्या विद्यार्थ्यांचाच आहे. आज हे असे विद्यार्थी घडले नसते तर मी आज इथे उभी नसती. ह्या विद्यार्थ्यांमुळे मी आज इथे, हा सत्कार त्यांचाच आहे. आणि मी कार्य करत असताना या महेश सारखे विद्यार्थी असे बरेच घडले, पण महेश सारखा हा एकच असा आहे, कारण त्याने विविध क्षेत्रामध्ये काम केले, अजूनही करत आहे.
आणि जेव्हा मी मुख्याध्यापिका असताना किंवा शिक्षिका असताना कधीही महेशला हाक मारली, महेश मला ही ही अडचण आहे, तर महेश कधीही ती अडचण दूर करण्यासाठी त्या वस्तूसहित, त्या सामानासहित माझ्या शाळेत नेहमी हजर असायचा. त्याचा मला खूप गर्व आहे. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु एवढंच म्हणेन की कर्तृत्ववान, गुणवान आणि धाडसी विद्यार्थी निर्माण होतात, पण महेश सारखा हा एकच आहे. झाले तर बहु होतील बहु, तरी असं हा. त्याच्यावर अतिशय मोठं संकट आलं होतं आणि मोठ्या संकटाच्या वेळेत कठीण परिस्थिती होती. आपण सर्वांनी प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेला परमेश्वरांनी मान्य केलं आणि महेश त्या संकटातून बाहेर पडला आणि सगळीकडे फलक झळकायला लागले, टायगर अभी भी जिंदा है. आणि म्हणून मी एकच म्हणते, ज्याप्रमाणे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा संभाजी महाराज, तीच उपमा या माझ्या महेशला लागू पडते. गुंजाई मातेचा छावा महेश. आणि महेशने असंच कार्य यापुढेही सतत चालू ठेवावं आणि पुढे त्याने सगळ्यांना मदत करावी, त्याला दीर्घायुष्य लाभावं अशी मी तिसाई मातेच्या चरणी नम्र प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.